एखाद्या विषयावर आपल्याला कितीही नॉलेज असेल तरी त्याच विषयावर समोर एखादी व्यक्ती बोलत असताना तिचं म्हणणं शांतपणे ऐकून घेण्याची कला खूप कमी लोकांना अवगत असते. खरं तर हे अवघडच आहे आणि आयऱ्या गायऱ्याला ते जमणं शक्यच नाही. कारण होतं काय, आपल्याला नॉलेज असणाऱ्या विषयावर समोरची व्यक्ती बोलते म्हटल्यावर मला जास्त माहिती असताना ही कसं स्वतःचं ज्ञान पाजळते असा विचार मनात येतो आणि अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले आपण लगेच आपल्याला असणारी सगळी माहिती सांगायला सुरुवात करतो किंवा स्वतःची सगळी मतं प्रदर्शित करायला सुरुवात करतो. या नादात कधीकधी आपण त्या व्यक्तीचा अनादर करतो, आपला आवाज वाढतो, टोन बदलतो, पण याच्याशी आपल्याला काहीही पडलेलं नसतं, कारण आपल्याला फक्त स्वतःचा शहाणपणा सिद्ध करायचा असतो. आणि कित्येक वेळा आपण पाहिलंय की फक्त समोरचं काय म्हणतंय हे शांतपणे ऐकून घेतल्यामुळे सुद्धा आपला आदर त्या तिथे वाढतो. पण आपल्याला तो आदर किंवा ते प्रेम या सगळ्याशी घेणं देणंच नसतं. आपल्याला महत्त्वाचं काय असतं की तुझ्यापेक्षा मी शहाणा आहे किंवा शहाणी आहे हे प्रूव्ह करणं. बघा विचार करून.